नमस्कार, जय महाराष्ट्र. 23 नोव्हेंबरला महाराष्ट्र राज्याचा विधानसभेचा निकाल हाती आला आहे आणि महायुतीचा मोठा विजय झाला आहे आणि महाविकास आघाडीचा मोठा पराभव झाला आहे. पराभव मोठा होतो तेवढाच मोठा विजय भविष्यात होतो, हा इतिहास आहे. आपण सर्वांनी लक्षात घेण्याची कालाची गरज आहे. परंतु हे पराभव का झालं हे आपण कारणं शोधून काढली पाहिजेत. हे कारणं निश्चित आपण पुढं आणली पाहिजेत आणि जनतेला कळलं पाहिजे की जेणेकरून पराभव का झाला आहे. या पराभवामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हा बहीण माझी लाडली योजना आणि जे निवडणुकीच्या आधी रात्री जी धन वाटण्यात आलं आणि निवडणुकीच्या वोटिंगच्या दिवशी मोठ्या प्रमाणात धन वाटण्यात आलं, हा त्याचा परिणाम आहे. मोठ्या प्रमाणात परिणाम झाला आहे. हा आपण समजून घेण्याची कालाची गरज आहे. आपण UMला दोष देऊन जमणार नाही, कारण की UMने लोकसभेमध्ये महाविकास आघाडीचे खासदार 31हून अधिक निवडून दिले होते. त्यावेळी आपण UMवरती आक्षेप घेतला नाही, त्याचा विरोध केला नाही आणि आता आपण करणं हे चुकीचं ठरेल. परंतु ते बहीण माझी लाडली योजना म्हणजे कर्नाटकमध्ये, बँगलोरमध्ये, तसंच काँग्रेसने देखील बहीण माझी लाडली योजना 2000 रुपये दिलं प्रत्येक महिलेला. तोच अजेंडा ह्या सरकारने अंमलात आणलं. त्यांना लोकसभेमध्ये महाराष्ट्रामध्ये पानिपत झालं, पराभव झालं. त्यानंतर त्यांनी डोका लावला ह्या सरकारनं आणि डोक्याने काम केलं आणि ज्या ज्या त्यांनी घोषणा केल्या होत्या त्या सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवल्या. हा त्यांचा विजय झाला आहे. आणि मध्य प्रदेशमध्ये बहीण माझी लाडली योजना हे देखील तिथे देखील तिथे सरकार आलं आहे BJPचं. मध्य प्रदेशमध्ये बहीण माझी लाडली योजना तिथेही देखील चालू आहे. तिथे पण चांगला मोठा प्रतिसाद मिळाला. तसं बँगलोर कर्नाटकमध्ये बहीण माझी लाडलीची घोषणा करून मोदींचं देशामध्ये सरकार होतं केंद्रामध्ये, तरी देखील तिथल्या लोकांनी हे ह्या सरकारला, काँग्रेसच्या सरकारला मोठा, जसा महाराष्ट्रामध्ये मोठा महायुतीला पाठिंबा मिळाला तसंच तिथे काँग्रेसला मोठा जनसागर लोटला आणि तिथे पाठिंबा मिळाला. त्यांचे मोठ्या प्रमाणात आमदार निवडून आले. हाच इतिहास इथे घडला आणि मध्य प्रदेशमध्ये घडला. हे देखील आपण महाराष्ट्रातल्या 12-13 कोटी जनतेनं समजून घेण्याची कालाची गरज आहे. खाली UMवरती तुम्ही फोडत राहू नका. तुम्ही निश्चय काय झाला आहे जगाच्या धर्तीवरती, धरती तलावावरती असा अमेरिकेच्या न्यूजने देखील दखल घेतली की एवढा धन वाटण्यात आला, हा पैशाचा पाऊस पडला आहे. हे देखील आपण समजून घेण्याची कालाची गरज आहे. आपण भावनिक आणि निष्ठावंतांनी आता ह्या पुढच्या निवडणुका होणार नाहीत. आपण काम केलं पाहिजे. कामाच्या बलावरती कुठे आपण पाठी पडलो हे देखील त्यांचा लोकसभेमध्ये पराभव झाला, पण त्यांनी कसा पराभव झाला निश्चय केला आणि नियोजन केला आणि त्यांनी राज ठाकरे यांना संपवलं, प्रकाश आंबेडकरांना संपवलं, दीक्षित ठाकूर तिकडचे विरार वसईचे त्यांना संपवलं. मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी संपवलं सर्वांना. पण त्यांनी नियोजन केला आणि नियोजन करून त्यांनी तिथे मोठ्या प्रमाणात त्यांची यंत्रणा राबवली आणि बच्चू कडूसारखा माणूस संपला. म्हणजे ह्याच्यावर संपवलं म्हणजे नियोजन, नियोजन फक्त आणि फक्त. इथे आता राष्ट्रवादीचा चिन्ह दिला, शिवसेनेचा चिन्ह दिला, मनसेचा पण चिन्ह गेला. हे तीन पक्षांचे हे चिन्हच गेले आणि मग मनसे बिनशर्त पाठिंबा दिला होता लोकसभेमध्ये आणि त्यांचा मुलगाही देखील निवडून आला आणि ते स्वतःचा पक्ष वाचवू शकले नाहीत. तसंच शिवसेनेशी झालं, राष्ट्रवादी झालं, तीन पक्षांना दणका दिला. हे देखील बिनशर्त पाठिंबा दिल्याबद्दल त्यांनाही मोठा हा परिणाम भोगावा लागला आहे. हे देखील आपण समजून घेण्याची कालाची गरज आहे. या महाराष्ट्रामध्ये आपण भावनिक आता वातावरण न करता लोकांची कामं केली पाहिजेत. लोकांच्या डोरपर्यंत, घरापर्यंत, दरवाजापर्यंत पोचून त्यांचे काय अडचणी आहेत त्या समजून घेतल्या पाहिजेत. जसा शिवसेनेचा पूर्वीचा बाणा होता तसा बाणा आपल्याला पुन्हा या महाराष्ट्रामध्ये आणायचा आहे. मुंबईमध्ये चांगली साथ दिली मराठी माणसानं आणि मुंबईचा नाक देखील राखला आहे. परंतु मुंबई महानगरपालिका जिंकायची असेल तर आपल्याला आत्ता कामाला लागावं लागेल. जिंकणारच आहोत. मराठी माणूस ही मुंबई महाराष्ट्रापासून अलग करून देणार नाही. ही मराठी माणसाच्याच पाठीमागं उभी राहणार. हा देखील इतिहास आहे. आपण सर्वांनी ते समजून घेण्याची कालाची गरज आहे, समजून घेण्याची कालाची गरज आहे. या महाराष्ट्रामध्ये आज पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्राच्या हितासाठी लढले, शिवसैनिक लढले, महाराष्ट्राची बाजू लावून धरली, महाराष्ट्राचा हित जपण्यासाठी त्यांनी गुडघे टेकले नाही. हा आपला इतिहास आहे आपल्यासमोर. याचप्रमाणे आपला मोठा पराभव झाला आहे, तो भविष्यात मोठा विजयी होणार आहे. परंतु आपल्याला कुठल्या मार्गाने जायचं आहे हे देखील आपण सर्वांनी समजून घेण्याची कालाची गरज आहे. आज बिनशर्त पाठिंबा देऊन राजसाहेब ठाकरे यांना देखील मोठा सामना करावा लागत आहे, भोगावं लागत आहे. त्यांचा पारंपरिक जो चिन्ह होता तोही देखील आज गोठवण्यात येत आहे. शिवसेनेचं चिन्ह गेला, राष्ट्रवादीचा गेला. हे मराठी माणसानं समजून घेण्याची कालाची गरज आहे. आपण EVM खाली बसून नाही आहे. लाडली बहिणीचा मोठा हा परिणाम भोगावा लागला आहे आणि पाऊस पडला आहे पैशाचा, हा देखील आपण सर्वांनी समजून घेण्याची गरज आहे. लाडली बहिणीचा मोठा मोठा हा मोठा परिणाम आज आपल्याला भोगावा लागत आहे. धन्यवाद. इथेच मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.